काढायचे लोकांना सांगावं लागतं अजून काही काही तर म्हणते मास्तरणी काढ अंगणवाडीचं तही नाही काढ आपल्या लेकराचे नको मास्तरणीचा काय संबंध काढ काल निकाल आपण धेन द्या दे ना स्वच्छतेच्या बाबतीत आपण लय मागय अजून महिला मंडळ नीट लक्ष द्या पर आपली चूक नाही आहे आपल्या लक्षात नाही आलं ते आणि आपल्या कोणी शिकिलं नाही आप आज बी मी पाहतो खेड्यात जेवायच्या आधी कितीतरी लोक हात धुते हात धुते ना असं मग धुते का झालं तू असं मग हे कोणा शिकेलच नाही ना जेवणाच्या आधी हात धुतल्यावर कशालाच पुसायला नाही पाहिजे टाव्याला नाहीन कपड्याला नाही कशालाच नाही कशाला पुसायचं घाण करायचं पुन्हा हा जेवण झाल्यावर हात धुतला तर मग पुसा खूप गोष्टी आपल्या लक्षात येत नाही आता तरी थोडे लोक सुधरले पहिले खेड्यामध्ये काय करायचे दोन चार माणसे घरी आले ना एका गिलासात पाणी द्यायचे प्यायला गिलास एक ती बाई तांब्यानं किंवा जगानं टाकायचे ते पोरगा पाणी एका एकाला एकच गेला द्यायचे आता ते काय करायचे याच पेन झालं की ते गिलासात पाणी टाकायचं हिसळायचं फेकून द्यायचं दुसऱ्याला द्यायचं गिलास आतून धुतला का बाहेरून ह आणि ऊस टाकून निघून झाला नाही कळलं आपल्याला हे शिकायचं आहे तुम्ही अभियानात या आता विभागातल्या जातात राज्यातल्या जातात येणारे लोक तपासणीवाले बारकाईने तपास येते गाव बाई पदर कशी घेते माणूस कपडे कसा घालतो स्वच्छ आहे का नख काढते का चपला कुठं ठोते पोरं कसे सगळं पाहते संत गाडगे बाबा राज्याची तपासणी मी दोनदा केली तुम्हाला बी हे आणि त्याच्यात म्हणजे साहेब तपासायला यायचे म्हणून नाही करायचं आपल्या गावच्या हमेशा पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी या गोष्टी करायच्या आपल्या दारी नालीतलं पाणी जर तुंबलं तर तीन किलोमीटरहून मलेरियाचा डॉक्टर मच्छर येतो तीन किलोमीटरहून त्याला ती तिला कळत घाण कुठं आहे डेंगूचा तीन किलोमीटरवर म्हणजे सेंद्र तिथे येईन त्याला तिथं कळत घाण कुठं आहे आणि तुमच्या दारी येईन घाण खाईन आणि निघून जाईन का घाण घाण खाल्ल्यावर जाताना एक गुलाबजामू बी खाईन ना आणि एक जामून खाल्ला का पंधरा दिवसाचा फटका बसला म्हणून स्वच्छता गाव झाडून घेतलं पाहिजे रोज आपल्या वाडवडल्याने काय सांगितलं हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे आणि पंच्याहत्तर वर्षात हात नाही फिर काही काही गावं झाडूनच घेत नाही कधीच पण मला खरं मनापासून सांगतो तुमचं गाव आल्यापासून चांगलं वाटलं मनापासून आनंद आहे असेच व्हायला पाहिजे गावं मी पेपरला वाचायचो साहेब सांगायचे माहिती घ्यायचं ऐकायचं मला आनंद व्हायचा महाराष्ट्रात बरेच गावं चांगले झाले दोन चारशे गावं तरी चांगले झाले मी आत्तापर्यंत सात हजार गावामध्ये गेलो असेल चांगले राहिले गावं व्हायलाच पाहिजे आणि गावं चांगले झाल्याशिवाय भारत महासत्ता व्हायचं नाही हे सत्य आहे म्हणून महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चाला कारण खेडे सुधारल्याशिवाय शेतकरी सुधारल्याशिवाय ग्रामीण भाग सुधारल्याशिवाय देश सुधरू शकत नाही म्हणून खेडे सुधारले पाहिजे स्वच्छता ठेवा मुलांचं शिक्षण चांगलं करा आपल्याकडे काय होतं खेड्यामध्ये आठवी नववीच्या नंतर पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळात पाठीत नाही हे सत्य आहे साहेब पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळात पाठीत नाही मग खरं सांगा तुम्हाला कोणतंही आरक्षण मिळालं दुनियाभरचं ते त्याचा काय उपयोग होईल त्याला शिकावं लागेल ना आधी शिक्षण पाहिजे ना शिकतच नाही पोरीला तर जाऊनच देत नाही शाळेत इथल्या किती पोरी जात असेल पुढं नववी दहावी अकरावी बारावीला जात्या का किती जात्या चांगलं आहे चांगलं आहे जा जायला पाहिजे मी फार वाईट वाईट, वाईट बोलतो आईला पोरीला पाठवा आपलं लेकरू हे भरोसा ठेवा आणि शाळेत जायची इथे मास्तरकडं मास्तरकडं काय काळजी करू नका आणि पोरी वाईटच असते असं नाही तुमच्या खेड्यामध्ये तुमच्या गावामध्ये बाई रोजाना जाती महिला मंडळ काय हजरी आहे तिला अडीचशे आणि मास्तर किती आहे अडीच हजार साहेब विचार करा अडीचशे रुपये कुठं ना अडीच हजार कुठं हजेरी आमची आठ घंटे होऊन अजमराती अडीचशात तीस सहा घंटे सावलीत बसून जाती शनिवार रविवार सुट्टी आहे का नाही आपल्याला तिचा राग नाही आहे तिला अडीच हजार कहून ये तिच्या बापाने तिला शिकवलं म्हणून आहे आपल्याला कोणावर जळायचं नाही म्हणून मुलीला शिकवा तुम्हाला शेवटच्या शब्दात सांगतो नीट धेन करा आज तुमच्या मनात जी भीती आहे पोरीला एकटं कसं पाठवू काय का नाही आई बापाला वाटतं एकटं कसं पाठवू पण ती चांगल्या ठिकाणी चालली ना एवढं काही घाबरायचं कारण नाही सगळं जग वाईट नाही आहे माझं म्हणणं असं आहे आज तुम्हाला एकटीला कसं पाठवू वाटतं उद्या अडीचशे रुपये रोजानं उसात कामाला जाते तेव्हा काय दोन दोन पोलीस राहते का तिचे संघ मग तेव्हा तर तिला गरज आहे त्यापेक्षा आज शिकून द्या पोरी तहसीलदार झाल्या कलेक्टर झाल्या मास्तर झाल्या ग्रामसेवक झाल्या विमान चालली त्या गाड्या त्या बिंदाच शिकू द्या शिक्षण शिक्षणाचं महत्त्व हरिपाठात सांगितलंय पण आम्हाला समजून सांगितलं नाही बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे एका केशीराजे सकळ सिद्धी उद्याची सिद्धी काय आहे बुद्धी आणि बुद्धी काय नाही ती वारकरी संप्रदायासारखं ज्ञान जगात नाही पुढं पण आम्हाला समजून सांगणारं पाहिजे समजून एक अभंग आम्हाला लय झाला आख्या गावाला आणि आख्या जगाचं कल्याण करायला एक अभंग लय झाला एक पण कोणी समजून सांगत नाही ना, ना। उलट सांगते उलट चुकीचं सांगते आणि चुकीचं सांगितल्यामुळे समाज चुकीच्या दिशेने जातो महादेवाला हा महाराजाला लैरागायला होता एकदम मी आकला तर आले महाराज आहे महा महाराज आहे कीर्तनकार महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी कोणतं झाड आवडतं ह हे तुम्हाला कोणातरी बाबांनी सांगितलं तुम्हाला कोण माहीत होते बरोबर आहे की नाही पण त्यांना काय सांगितलं माहिती आहे का गावात एक दोन असलेले झाडं वरबडून आणा शिवरात्रीच्या दिवशी लावा हे कोणत्याच बाबानं सांगितलं नाही मग लावायला पाहिजे काही ते बरबडून आणायला पाहिजे लावायला पाहिजे ना वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे गाथ्यात सांगितले चारशे वर्षापूर्वी महाराजांनी झाडाला सोयरे म्हणले महाराज सोयरे हे कोरोना आला होता ना कोरोना कोरोनामध्ये आजार काहीच नव्हता ऑक्सिजन कमी पडत होता माणूस मरत होता कोरोनानं कोणी बैरं झालं का आंधळं झालं का हात गेले का पाय गेले का केस गेले का काही झालं नाही जिथं ऑक्सिजन कमी पडला तिथे माणूस उखळला माणसाला किती ऑक्सिजन लागतो एका माणसाला अठ्ठावीस किलो रोज लागतो पराव शाळेत जाणारे पराव एका माणसाला रोज किती अठ्ठावीस किलो आणि एक झाड देते सात किलो म्हणजे एका माणसाला जगायला किती झाडं पाहिजे चार, चार। माणूस एवढा हरामी झाला स्वतःसाठी चार झाडं तर लावले नाहीच पण जाताना चार क्विंटल घेऊन गेला <laughs> त्याला जाळलं नाही पाहिजे लाकडात वड्यात फेकलं पाहिजे कधी उभ्या आयुष्यात झाड लावलं नाही त्याला जाळायचं कसं काय झाड लावा भरपूर लावा फळाचे लावा मुलांना शिकवा अजून एक महिला मंडळ तुम्हाला हात जोडून विनंती आहे शक्यतो बाहेरचं खायचं नाही गावातलं घरचं खायचं हे मसाले फसाले ते बिलकुल आणायचे नाही म्हणजे शक्यतो कोणतीच गोष्ट आणायची नाही बाहेरून जी नैन मिळत लैन नाहीला झाला तीच गोष्ट बाहेरून आणायची खायची नाहीत मसाल्यामध्ये गाढवाची लीद खालून येऊ गाढवाची लीद खायची तर खा तुम्ही मला एक सांगा इथं बसलेले लोक आहो खरं खरं बोलायचं गोकुळाष्टी मी आज खोटं बोललं तर तुम्हाला सात जन्माचं पाप लाग हॉटेलमध्ये जशी भाजी लागते समोरचे खरं सांगा हॉटेलमध्ये जशी भाजी लागती तशी चव घरी येते का येत मग असा कोणता मसाला तो को तुमच्या बायकोला माहित नाही एकच मसाला आहे त्याचं नाव आहे घोड्याची लीद ज्या दिवशी तुम्ही घोड्याची लीद हाताना भाजीत टाकता तिथून पुढे हा हटली जायचंच नाही अहो <laughs> साहेब परवा युपीला धरलं आणि नामांकित मसाले त्या दिवशी अकोल्याला आठ दिवस झाले सिमेंटचा लसूण गहू प्लास्टिक तांदूळ प्लास्टिक डाळी शेंगदाण्यामध्ये खडा पडून येणू आणि ते बी लाल खडा शेंगदाणा म्हणजे भुईमुगाच्या शेंगाला टर्पल असतं ज्या वेळेस भुईमुग उपटला जातो त्याला माती येईल दगड कुठून येतो मग टोटल भेसळ फळं एका दिवसात एवढं टरबूज एका दिवसात लाल बाहेरून आणलेलं म्हणून घरचं खायचं बाहेरचं खायचं नाही आणखीन एक काम आहे म्हाताऱ्या लोकाला जीव लावा गावातले जे वयस्कर लोक आहे गरीब आहे निराधार हे मुलं बाळं नाही मुलं नोकरीला गेले किंवा नाही आहे सांभाळीत नाही अशा लोकाला गावानं ग्रामपंचायतीनं सांभाळलं पाहिजे सगळं केलं पाहिजे त्यांचं सगळं काल सरकारनं म्हाताऱ्या लोकांसाठी एक महामंडळ काढलंय आता कालच काढलं आपल्या गावातलं म्हातारं आपण नाही सांभाळायचं तर कोणा सांभाळायचं आपल्या गावचं म्हातारं दुसऱ्या गावला जाऊन भीक मागतं आपल्याला लाज वाटायला पाहिजे मग गावातले म्हातारे गावात सांभाळा त्याला काही एवढा खर्च येत नाही काय मोठे